माझ्या दर्दी मित्रांसाठी. सुरुवात नव्या प्रेमाची जरी करता येत असते, सुरुवात नव्या प्रेमाची जरी करता येत असते, मात्र जुनं प्रेम मागे टाकत पडता येत नसते. सुरुवात नव्या प्रेमाची जरी करता येत असते, मात्र जुनं प्रेम मागे टाकत पडता येत नसते. जुन्या प्रेमाचा विसर पडावा म्हणून नवी पोरगी सोबत असते. जुन्या प्रेमाचा विसर पडावा म्हणून नवी पोरगी सोबत असते आणि ती पोरगी आपल्या जीवनात आपला मित्रच आणतो, त्यात काही शंका नसते. तिच्या गोड आठवणी सोबत घेत सुद्धा नवं प्रेम करता येत असते. तिच्या गोड आठवणी सोबत घेत सुद्धा नवं प्रेम करता येत असते. सांगण्यापुरतं सांगतात लोक, प्रेमाला शेवटचं टोक नसते. शेवटी घडलेल्या गोष्टी मागे सोडत मन ही वडत असते. शेवटी घडलेल्या गोष्टी मागे सोडत मन ही वडत असते. नव्या प्रेमात गुरफटलेलं मन स्वतःला मारत असतं आणि त्याची त्याला कल्पनाही नसते. नव्या प्रेमात गुरफटलेलं मन स्वतःला मारत असतं आणि त्याची त्याला कल्पनाही नसते. छळत असतात आठवणी तिच्या, छळत असतात आठवणी तिच्या आणि नवे प्रेम सोबत असते. छळत असतात आठवणी तिच्या आणि नवे प्रेम सोबत असते. किती काही करावं मात्र तिला विसरता येत नसते, विसरता येत नसते, विसरता येत.
धन्यवाद, खूप छान बोलले.